जय हिंद मित्रांनो, पी व्ही के स्टुडिओ वनवर आपले सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण एका नवीन भरतीबद्दल माहिती पाहणार आहोत. आपण दररोज भारतातील व महाराष्ट्र राज्यातील जे काही सरकारी नोकरी असतील त्याच्याबद्दल आपण माहिती अपडेट घेऊन येत असतो. जर तुम्ही या भरतीसाठी पात्र असाल तर या भरतीसाठी नक्की तुम्ही अर्ज करायचा आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. आता या भरतीची अधिकृत पी डी एफ असेल ती तुम्हाला कुठे मिळेल? आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला ह्याची पी डी एफ मिळून जाईल. त्यासाठी तुम्हाला व्हॉट्सअपचा नंबर आपल्या स्क्रीनवर मिळणार आहे. त्या व्हॉट्सअपच्या नंबरवर कोणीही कॉल करायचा नाही, फक्त व्हॉट्सअपला मेसेज करा. तुमचं नाव, तुमचा जिल्हा फक्त मेसेज करा. तुम्हाला ग्रुपला स्वतः मी ॲड करेल आणि त्या ग्रुपला तुम्हाला या भरतीची पी डी एफ मिळेल. आपण रोज नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. अपडेट राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी जर आजचा व्हिडिओ तुमच्या कामाचा नसेल तर कदाचित उद्याचा व्हिडिओ तुमच्या कामाचा असू शकतो आणि आपला व्हिडिओ भरपूर विद्यार्थ्यांना शेअर करा.